आता बघा आपण जस्ट रुपेशच्या गावी आलेलो चाळकेवाडीला. बघू शकता हे रुपेशचं घरी मागतो.
परत परत परत
झाला. ये इथं.
शेवट रे. आज आपण आलेलो आहोत चाळकेवाडीला. बघू शकता माझ्या पाठीवर कोण आहे, कुणाल आंगडे, रुपेश चाळके, ज्याचं हे घर आहे. पाठीमागे घर दिसतंय का?
एवढं एवढं बघितला बघितला दाखव.
कैसा लगा मेरा मजाक?
आणि आता आम्ही चाललेलो आहोत भातान गोळा करायला. बघू शकता वावरात काम चाललेलं आहे. बघू शकता हे जे दिसतंय भात, भात काढून झालेलं आहे, झोडलंय. आणि आता भातानाचं जे भातानाचं जे पेंड आहे ते गोळा करायचे आणि एका जागेवर ठेवायचे, हेच काम आहे आपलं आज.
हा.
बघू शकता काय जशा ताली आहेत, खाली बघून येत चल.
काय म्हणतोय माहितीये का, काय ते चालू करा पाहिजे का?
बघू शकता काय हे भातानाचं पेंड आहेत आणि <laughs> हे मालक वावराचे.
ते मग एवढा पवनच्या काही वास की कसं करत होता माहितीये का, ते उलट करत होता.
बघू शकता
ए थांबे,
एक्सपिरियन्स माणूस. सोडायचंच आहे ना ते तिथं.
हा, मग तेच म्हणतोय मी, कशाला करायचंय?
अरे सोडायचे पण जाताना सुटलं नाही पाहिजे.
हे हातरू कमी ते पण आपलंच आहे ना.
आई बोलले
A few moments later.
आताच एक वजर टाकलेलं आहे आणि अशी पाच सहा वावर आहेत.
मग आता बघ किती वावराची, एक दोन तीन, हे चौथं कुठलं रे, दोन तीन चार पाच सहा सहा सात सात आहेत ना, सात आणि चौदा, चौदा फेरे होणार फक्त.
एक दीड तासात होईल. बांध भावा, तूच बांध, बघूया. फक्त असं बांधू नको की मानबीन चमकल. अरे हाय सांड, ह्याच्यावर ताकदीने ह्यो बांधणार.
गोंडे राहणार पाहिजे होता.
बघू शकता काय वावरात छोटा ट्रॅक्टर येतो, कुळवायचं चाललंय.
हो
ह्या वावरात मोठ्या ट्रॅक्टरची कामं नाहीत, सगळ्या तालीच आहेत.
चढवायचा
मित्रांनो बघू शकता व्ह्यू काय आहे. आणि गावाबद्दल सांगायचं म्हटलं तर <clears throat> चाळकेवाडी गाव पवन चक्क्यासाठी फेमस आहे.
कुठे पवनचक्की, एक पवनचक्की नाही गावात. आणि समोर त्या समोर त्या दुसऱ्या गावाकडे आलेला
अरे समोर बघू शकता तुम्हाला, कदाचित मित्रांनो दिसत नसेल तुम्हाला, पण भरपूर पवनचक्की आहेत.
दिसत की झूम कर की, झूम केलं काय कसं दिसत?
झूम करून पण नाही दिसत आहे.
हा राहू दे.
आणि हे बघू शकता मित्रांनो, हे जे गाव दिसतंय इथं रुपेश चाळके मित्र आहे आमचा, त्याचं घर आहे. कुठला मित्र?
चला जास्ती घालू.
आणि बघू शकता मित्रांनो कसं छोट्या छोट्या वावरातनी कांदा लावलाय कसा आहे.
ए वांगे
आणि गाव बघा मित्रांनो, हा आमचा मित्र रुपेश चाळके, हॅशटॅग गरीब माणूस. एवढं पेंड राहिले तिथं, एक दोन वाजे होतील आणि बाकीचे पाच सहा वावर आहेत, त्यातलं नेलं की मी तुम्हाला भेटतो.
बारका माणूस जायना झालंय ते सांगा. बांधताय चार चार पेंडा घेऊन जाताय.
नाही जाते भावा, जाते रे, काय विषय नाही.
काय विषय नाही म्हणून काय विषय नाही करताय.
भेटतो मित्रांनो तुम्हाला सगळं पेंड टाकून. Bye bye.
चार पेन
दोन तीन वावर कंप्लीट केलेत आम्ही,
फक्त गरीबाचे तीन चार वावर राहिलेले आहेत, जास्त नाही.
जास्त नाही, तीन चार वावर राहिलेत, चार पाच एकर आहे.
चार पाच एकर नाही, एवढं पण गरीबाचं मोठं ही नाहीये.
हे घर दिसतंय त्याच्या पाठीमागं टाकतोय आम्ही ही वजी. मित्रांनो हे शेवटचं वावर आहे आणि शेवटचे चार वजी राहिलेले आहेत, बघू शकता. टरकन कशी टरकन तर भेटत
वावर आहे तर पावर आहे, पण ते करताना तर
कस कस सोन्या कसं.
उगाच कसं तर
ठीक आहे, भेटतो तुम्हाला ही वजी बांधून. तर मित्रांनो हे शेवटचं वजन आहे, हे चार पेंड राहिले ते मी हातात घेऊन जाणार आहे. आणि चाळके साहेब बघू शकता तिकडे आहेत, येत आहेत.
जसं चलो शेवट,
एक मिनिट एक मिनिट, परत परत परत.
खुश झालाय.
चलो
हे इथं वाजव उचलून घेऊन जा, ते इथं वाजव उचलून घेऊन जा.
खुश बघा किती झालाय. धर धर धर.
ठीक आहे,
भात काढायला
शेवटचे मित्रांनो.
भजी टाकायला ठेवले.
निघले, भात काढायला नाही, लावायला
हा लावायला नाही, पेंड उचलायला आलाय भाऊ. शेवट रे, बाकी काय नाही. शेवटचे चार पेंड राहिलेत. हे घे, मी ते घेतो.
घरच्यांनी पण म्हणताना म्हणलं नाही पाहिजे वर्षभर कसा भात करतो का
पेंड उचलायला आलेलो.
अख्ख्या शिवारात.
चला तर मित्रांनो शेवट आहे. खुश बघा किती झाले दोघं पण. थांबा थांबा, तुम्हाला ढीग दाखवतो किती पेंड उचललेत.
कष्ट
कष्ट मित्रांनो कष्ट. शे शेवट मित्रांनो शेवट, बाकी काय नाही.
कष्ट तिघांचं कष्ट, पण शेवट केलं ते कष्ट.
चार
एवढा भात ते आता एवढा दिला ना, एवढा भात आला त्याला, एवढा भात.
चार बघा मित्रांनो, शेवट रे शेवट.
ए इकडून जाऊया की निघल्या, एवढं वरनं कुठं जातो चढा चढा.
कुठून?
शिवारात जाऊ,
शेवण जाऊ, शेवटात बरं वाटतं ना.
ठीक आहे चला.
आपलं मंदिर
हे मंदिर बघा मित्रांनो चाळकेवाडीचं आहे, जे गाव
देवाच्या समोरच चालू झालं.
कास पठाराव आणि फुलं येतात आणि पवनचक्क्यासाठी फेमस आहे ते गाव चाळकेवाडी. काय छोटे अध्यक्ष बघा मित्रांनो, तुम्हाला मी झूम करून दाखवतो, पळतायत कदाचित दिसत पण नसतील लोक इथे, नाही दिसत आहे.
छोटे अध्यक्ष
ठीक आहे असू द्या, भविष्यात भेटले कधी तर दाखवतो तुम्हाला. कुठनं जायचंय?
घेऊन जाऊया.
चला चला मित्रांनो, चाललोय आता आम्ही घरी आणि भेटतो तुम्हाला आवरून.
अभी हम चलो सातारा.
आता आम्ही निघणार आहे सातारकडं, गाड्या घरी.
वडापाव खायचा आता मस्त गरम गरम मस्त
हा वडापाव तुम्हाला
भावा एक
पप्पांच्या
दाखवतो.
फोटो, एक फोटो चल
चाळके मामांचा वडापाव.
चाळके मामांचा वडापाव कधी आला.
स्टोरीला
ठोसेघर धबधबा कदाचित तुम्हाला माहित असेल, नसेल माहित तर या साताऱ्यात ठोसेघर धबधबा आहे आणि तिथेच वरती चाळके मामांचा वडापाव आहे, नक्की टेस्ट करा.
यायला अवस्था त्यात तुझा अर्धा कमी काय दाखवतोय.
आता मी तुम्हाला तिथेच घेऊन जातो.
गाड्या आपल्या काढूया, निघूया सातारला. सातारला नाही, चाळके मामांचा वडापाव तुम्हाला दाखवतो. आला तर नक्की टेस्ट करा.
सकाळी केला आता सकाळी सकाळी सहा खाली जातो सहा.
जे की आपल्या जे की आपल्या भावाचा आहे. गाडी बघा मित्रांनो, गरीब माणूस.
हा तू चल की या गाडीवर फेकून मारेल आता ह्यो.
बा,
कसं आहे? एक नंबर
हे आपल्यामधलं हे दाखवत रे आपण कसं आहे, अस्तित्व, आपलं अस्तित्व.
अस्तित्व. कळलं तुला? ह्याला काय समजतंय? शे. आपली गाडी मित्रांनो तिथे.
अरे रे, ते बाबा. एवढं पण सांगू का?
काय झालं?
भावाने किक मारली गाडी पुढे.
चला मित्रांनो निघूयात, वेळ झालेली आहे सातारला निघायची. पोचलोय मित्रांनो आपण. मित्रांनो आपण आलेलो आहोत चाळके मामांचा वडापाव. समोर बघू शकता ठोसेघर धबधबा आहे आणि ठोसेघर धबधब्याच्या समोरच आहे चाळके मामांचा वडापाव. एकदा या, नक्की टेस्ट करा, काय विषय नाही, आपलेच आहे. आणि इकडं पार्किंगला जागा आहे दोन्ही साईडला, तर नक्की विजिट करा.